ब्लाऊज शिवताना बऱ्याच वेळेला आपण जेव्हा फ्रंट साईडचा पार्ट तयार करतो तेव्हा तुम्हाला हा प्रॉब्लेम होतोय. बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या. कधी कधी मी विसरून जाते की एखादी कमेंट अशीही होती. आत्ता हे ब्लाऊज शिवताना आठवलं म्हणून लगेच त्याच्यावरती व्हिडिओ बनवायला घेतला. आता हा फोर टक्स ब्लाऊज आहे, कटोरी असो, फोर टक्स असो, प्रिन्सेस असो, जो काही तुमचा ब्लाऊज असू शकतो, पॅटर्न कोणताही असो. गळा आपण जो कटिंग करतो आता ह्या ब्लाऊजचा गळा साडेसहा इंच आहे. सो साडेसहा इंच तुम्ही कटिंग केला किंवा सात इंच कटिंग केला, इथे आपण मार्जिंग आहे अर्धा इंच ते पकडून. पण बघा सात इंच जर तुम्ही कटिंग केला तरीसुद्धा इथे तुम्ही जोडताना किंवा पट्टी लावताना इकडे तिकडे कमी जास्त होऊ शकतो, किंवा तयार झाल्यानंतर ब्लाऊजचा गळा परफेक्ट येत नाही, याचा शेप व्यवस्थित येत नाही, कारण आम्ही कटिंगच्या वेळेला बरोबर कटिंग करतो तरी हा प्रॉब्लेम होतो असा मला प्रश्न येतो. त्यावेळेला काय करायचं आहे मी तुम्हाला इथे सांगते. आता हा ब्लाऊज जो आहे तो माझ्याकडे आहे अडतीस एकोणचाळीस साईजचा ब्लाऊज आहे. एकोणचाळीस साईजमध्ये या ब्लाऊजच्या पुढच्या गळ्याची उंची आहे साडेसहा इंच. आता इथे दोन्ही पार्ट फ्रंट साईडचे मी ठेवून घेतलेले आहेत. तर इथे बघा क्रॉस पट्टी बरोबर आहे, टक्स बरोबर आहे, पण हा जर तुम्ही गळा बघाल तर इथे बघा ही पट्टी आपली बाहेरून आत लागलेली आहे, म्हणजे ही जास्तीची पट्टी लागलेली आहे. त्यामु-, त्यामुळे ह्या पट्टीमध्ये आणि या पट्टीमध्ये फरक तुम्हाला जाणवेल. ही पट्टी आहे ती हुकची आहे, ती वरून आतल्या साईडला फोल्ड होते, जशी की मी ते या पार्टला केलेली आहे. आणि ही लुकची पट्टी आहे ती आतून बाहेर लागते आणि ही वाढते आपली एक इंच जी पट्टी आहे ती. त्यामुळे ही पट्टी वाढल्यामुळे गळा कमी होऊ शकतो, ही पट्टी आतल्या बाजूला गेल्यामुळे इथे गळा तुमचा वाढू शकतो. म्हणून इथे आपल्याला ही पट्टी आहे ती एकावरती एक ठेवल्यानंतर इथे कमी जास्त दिसते बघा तुम्हाला. बघा तुम्हाला इथे फरक दिसत असेल पाव इंचाचा. आता पाव इंचाचा फरक हा तयार केल्यानंतर फ्रंट साईड झालेला आहे. त्याहून जास्त आपल्याला साडेसहा इंचाचा गळा हवा आहे तयार, तर आपल्याला कटिंग किती हवा आहे ते आपल्याला चेक करायचं आहे इथे. तर इथे बघा मी टेप ठेवलेला आहे. टेप ठेवल्यानंतर आपल्याला इथे मेजर टेपनी चेक करायचा आहे. सात इंचाचा गळा आपल्याला कटिंग करायचा आहे, तेव्हा तो अर्धा इंच वरती शिवून गेल्यानंतर साडेसहा इंचाचा गळा तयार आपल्याला मिळणार आहे. सो इथे अर्धा इंच मार्किंग केलेलं आहे आणि याच्यावरून मी हे, अ, आता हा चॉकचा आकार जो मी इथे मार्किंग केलेला आहे त्याच्यावरून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि मग आपल्याला हा गळा जो आहे तो कटिंग करायचा आहे. आता इथे बघा टीप मारताना मी इथून सुरुवात केली होती आणि जेवढा आपल्याला गळ्याचा खालचा आकार वाढवायचा आहे, लांबी वाढवायची आहे तेवढाच वाढवलेला आहे. टीप मारल्यानंतर हा पार्ट कटिंग करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला वरती शोल्डरला अजिबात काहीही करायचं नाही. या पद्धतीने तुम्हाला गळा जेव्हा परफेक्शनमध्ये कटिंग कराल आणि हे लक्षात येईल की ही टीप तुम्हाला वापरायची आहे ब्लाऊज कटिंग करताना, त्यावेळेला तुमचा गळा जो आहे तो परफेक्ट होणार आहे. या शेपमध्ये तुमचाही परफेक्शनमध्ये गळा येणार आहे. नेक्स्ट टाइम ब्लाऊज कटिंग करताना, शिलाई करताना ही ट्रिक नक्की वापरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.